जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागात भेवाडे, इंगळून व आंब्या हातवीज या घाटमाथ्यावर नारायणगाव आगाराच्या अतिशय खिळखिळ्या झालेल्या बस पाठविल्या जातात. या बसच्या अक्षरशः पत्रे व खिडक्या तुटलेल्या आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. अशा धोकादायक बस रस्त्यावर धावत आहेत. वास्तविक या बसेसमुळे मोठ्या प्रमाणात अपघात देखील घडत आहेत. तरी प्रशासनाने यावर वेळीच दखल घेऊन व्यवस्थित बस पाठवाव्यात अशी मागणी प्रवासी करत आहेत. साप्ताहिक UDYACHA SHILEDARकरिता ग्राउंड रिपोर्ट, जुन्नर.